कोणा प्यायला पाणी राहणार नाही, शेतीला पाणी राहणार नाही, जनावरांचं मोठं नुकसान. 22 गावामध्ये हे मोठं नुकसान हे झाले फक्त कॉन्ट्रॅक्टरमुळे आणि तिथे असणाऱ्या अधिकाऱ्यांमुळे. सगळे बंधारे खराब झालेले आहेत, निकामी झालेले आहेत. कुठल्याच बंधाऱ्यात पाणी राहील अशी परिस्थिती नाही. जे गेट होते ते वाहून गेले. एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, प्रत्येक बंधाऱ्याला 3 ते 4 गेट तसेच ठेवण्यात आले होते. हे दुर्दैव आहे. हे कॉन्ट्रॅक्टरनी केलं तर मग कॉन्ट्रॅक्टर कोण, अधिकाऱ्यांनी केलं तर अधिकारी कोण? कारण का झालं असं आहे की तिथं कॉन्ट्रॅक्टरला जास्त पैसा खाता यावा, कमी खर्चामध्ये जास्त काम झाले असं दाखवता यावं, यासाठी 1 लाख शेतकऱ्याचं नुकसान इथं झालेलं आहे. तर 18 लाख हेक्टरपेक्षा जास्त जमीन या महाराष्ट्राची खराब झालेली आहे, उद्ध्वस्त झालेली आहे. शेतकऱ्याला हाताला काही तिथं मिळणार नाही. म्हणजे मेमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झाला म्हणून त्यावेळेसचं नुकसान, कांद्याचं नुकसान, सगळ्या पिकाचं नुकसान, मध्ये 30-35 दिवस पाऊस नसल्यामुळे उत्पादकताचं नुकसान, आणि जे येणार होतं ते सुद्धा आत्ता पावसाळी संपून टाकलेलं आहे. अशा पद्धतीने आमचा शेतकरी हा नुकसानात आहे. पण सरकारकडनं आम्ही सगळेजण अपेक्षा धरून होतो काहीतरी मदत करतील. इलेक्शनच्या आधी जिरायत भागासाठी 18,000 रुपये, इलेक्शन झाल्यानंतर 8,500 रुपये, बागायत भागासाठी इलेक्शनच्या आधी 22,000 आणि आता 13,000. म्हणजे इलेक्शन झालं की आमच्या शेतकऱ्याला तुम्ही विसरून जाता. आणि आता जेव्हा केव्हा तुमच्या आता कॅबिनेट बैठका होता, साधा एक शब्द सुद्धा काढत नाही तुम्ही शेतकऱ्याला किती मदत करत आहात.